नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना मिळणार हेक्टरी 18,900 रुपये कशा प्रकारे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रधानमंत्री पीक विमा 2016पासून सुरू झाले आहे. आता महाराष्ट्र सरकारने या योजनेमध्ये खूप मोठा बदल करण्याचं ठरवलं. त्यांना पुढील 3 वर्षासाठी सर्वसमावेश पीक विमा योजना नावाची नवीन योजना सुरू करण्याची आहे. याचा अर्थ म्हणजे शेतकरी आता फक्त 1 रुपयात पीक विमा अर्ज करू शकतात. चला तर या नवीन योजनेबद्दल अधिक माहिती घेऊया. शेतकरी कसे सामील होऊ शकतात आणि कोणत्या भागामध्ये होऊ शकतात हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. याआधी शेतकऱ्यांना त्यांच्या पिकासाठी म्हणून काही रक्कम भरावी लागत होती. त्यांना द्यावी लागणारी रक्कम हंगामाचे प्रकार आणि किंवा पिकाच्या प्रकारात अवलंबून त्यासाठी असलेले प्रत्येक हेक्टरी जमिनीसाठी 700, 1000 किंवा 2000 इतकी असू शकते. मात्र आता सरकार नियमात बदल केला आहे. संपूर्ण रक्कम भरण्याऐवजी शेतकऱ्यांनी थोडी रक्कम भरावी लागणार आहे. उर्वरित रक्कम सरकार भरणार आहे. हा नवीन नियम इच्छुक आहेत. याचाच अर्थ शेतकऱ्यांना हा विमा योजनेत सहभागी व्हायचं की नाही व्हायचं हे निवड करू शकतात. शेतकरी मित्रांनो, माझ्याकडे तुमच्यासाठी काही चांगली बातमी आहे. सप्टेंबर आणि ऑक्टोबर 2023मध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे 12 लाख शेतकरी मोठ्या समस्यांना तोंड देत आहे. परंतु काळजी न करू, त्यासाठी नुकसानीची भरपाई करण्यासाठी प्रत्येकाने 13,600 रुपये मदत मिळेल. ही शेतकरी 10 वेळा वेगवेगळ्या भागातून आलेला आहे आणि त्यांना त्यांच्या मालकीसाठी प्रत्येक जमिनीसाठी 13,600 रुपये मिळते, परंतु केवळ 3 तुकड्यापर्यंत. ज्या शेतकऱ्यांचे पिकांचे नुकसान झाले आहे त्यांच्या मदतीसाठी राज्यपाल प्रतिसाद निधी आणि राज्य सरकारने 1200 कोटी रुपये वेगळे ठेवले आहेत. ही रक्कम शेतकऱ्यांना वाटप करण्यासाठी पुणे आणि संभाजीनगर येथे विभागीय आयुक्तांना देण्यात येणार आहे. हा व्हिडिओ इथं संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.